नमस्कार मित्रांनो, बरीच रुग्ण मला विचारतात की डॉक्टर साहेब, मी व्हेजिटेरियन आहे, त्याच्यामुळं मला स्ट्रेंथ माझी कमी आहे का, इरेक्शन कमी आहेत का आणि मला पॉवर कमी आहे का, कारण की मी nonveg घेत नाही. तर खरोखर व्हेज आणि nonveg या डाईटमुळं आपल्या सेक्च्युअल लाईफवर काही परिणाम दिसून येतो का, याच विषयावर आपण आज थोडक्यात माहिती घेऊया. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा या व्हिडिओद्वारा किंवा माझ्या क्लिनिकद्वारा मी नेहमी प्रयत्न करीत आलेलो आहे. मित्रांनो, माझा एकच उद्देश आहे या व्हिडिओ बनवण्याच्या पाठीमागचा की तुम्हाला चांगलं प्रॉपर नॉलेज मिळालं पाहिजे. तुम्हाला छोट्या मोठे जे तुमचे लैंगिक प्रॉब्लेम असतात त्यासाठी तुम्हाला ऑनलाईन औषधांची किंवा शिलाजीत आणि अश्वगंधासारख्या औषधांची किंवा ऑनलाईन डॉक्टरांची किंवा आमच्यासारख्या तज्ज्ञ डॉक्टरांची गरजच पडली नाही पाहिजे. हा माझा व्हिडिओ बनवण्याचा पाठीमागचा एकमेव उद्देश आहे की माझ्या छोट्या छोट्या गोष्टी जर तुम्ही ऐकल्या तर तुम्ही घरच्या घरी तुमच्या जे काही समस्या असतील त्या तुम्ही दूर करू शकता आणि म्हणून मी हे व्हिडिओ तयार करत असतो. मित्रांनो, खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या मराठी यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त चालना देऊन जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जेणेकरून यूट्यूबवाल्यांनी जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना दाखवलं पाहिजे आणि त्यामुळं जास्तीत जास्त लोकांनी घर बसल्या आपल्या लैंगिक समस्यावर मात केली पाहिजे, हाच माझा एक उद्देश आहे. तर मित्रांनो, चला तर आज जाणून घेऊया की व्हेजिटेरियनमध्ये आणि नॉन व्हेजिटेरियन जेवणामध्ये आपल्या सेक्च्युअल लाईफवर काही त्याचा परिणाम दिसून येतो का. As a scientific doctor, as a qualified doctor, as a knowledgeable doctor मी तुम्हाला एकच सांगेन की जे लोक व्हेजिटेरियन आहेत त्यांना केव्हाही व्हिटॅमिन डेफिशियन्सी येणारच नाही. कारण की nonvegमध्ये काय आहे, nonvegमध्ये फक्त प्रोटीन असतं. जे आपण चिकन, मटन, एग्स खातो याच्यामध्ये फक्त जास्त प्रोटीन असतं. मग व्हेजिटेरियन लोकांना पण पनीरच्या माध्यमातून आपला किंवा दुधाच्या माध्यमातून त्यांना प्रोटीन भेटतंच. तर व्हेजिटेरियनवाल्यांना प्रोटीन भेटतं. फक्त जर तुम्ही nonveg जर खात असता तर या लोकांना, जसे की काही कम्युनिटी असतात जे फक्त nonvegच खातात, त्या लोकांना व्हिटॅमिनची डेफिशियन्सी खूप येते आणि त्याच्यामुळं त्यांच्यामध्ये इरेक्शनची कमी येऊ शकते. आणि जर काही व्हेजिटेरियन लोकं असतील तर ते प्रोटीनचं डाईट जर प्रॉपर घेत नसतील तर प्रोटीन डेफिशियन्सी जर त्यांना असेल तर त्यांना पण इरेक्टाईल डिस्फंक्शन किंवा laingik samsya उद्भवू शकतात. तर मित्रांनो, असं काहीच नाही आहे की व्हेजिटेरियन आणि नॉन व्हेजिटेरियन डाईटमध्ये काहीच डिफरन्स नाही आहे. हे आपलं आपलं चॉईस आहे. त्या चॉईसने तुम्ही दोन्ही डाईट जर प्रॉपर बॅलन्समध्ये घेत असाल तर दोन्ही डाईट चांगलं आहे. आणि दोन्ही डाईट जर तुम्ही प्रॉपरली थोडक्यात म्हणजे इन शॉर्ट म्हणजे तुम्हाला म्हणजे बॅलन्समध्ये जर घेतलं तर मला वाटतं कोणत्याही गोष्टी तुम्हाला तुमच्या रक्तामध्ये डेफिशियन्सी नाही आले पाहिजे. जसं की आम्ही जर व्हेजिटेरियन असतील त्यांना मी सांगतो की तुम्ही ग्रीन व्हेजिटेबल्स, फळं आणि पनीर जास्त प्रमाणात घ्या किंवा स्प्राऊट जास्त घ्या. स्प्राऊटमधून तुम्हाला प्रोटीन खूप भेटतील. आणि जे nonveg जे खात असतात त्यांना आम्ही सांगतो की nonveg तुम्ही खा, पण तुम्ही त्याच्याबरोबर ग्रीन व्हेजिटेबल्स आणि स्प्राऊटचं पण जास्त सेवन करा. तर मित्रांनो, दोन्ही जेवण चांगले आहेत, पण ते सात्विक पाहिजेत. जास्त म्हणजे रात्रीच्या टायमाला जास्त हेवी जेवण करू नका. आपल्या शरीराच्या प्रत्येक अवयवाला, प्रत्येक सेलला रात्री रेस्ट असणं अत्यंत गरजेचं असतं. जितकी चांगली रेस्ट आपल्या सेलला भेटेल तितकं तुम्ही एनर्जेटिक राहसाल, हे तुम्ही आठवण ठेवा. जर तुम्ही रात्रीचं जेवण 6 महिने जर तुम्ही टाळलं तरी तुम्ही तुमच्यामध्ये काय बदल घडून येतो हे नक्कीच तुम्ही माझ्या कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि अजून काही तुम्हाला असे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ जर पाहिजे असतील तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही केव्हा विचारू शकता. धन्यवाद मित्रांनो.